महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आज कर्जतमध्ये एक दुर्दैवी घटना समोर आलेली आहे का लोधिवली येथील सेंट जोसेफ स्कूलच्या ज्या विद्यार्थिनी आहेत त्या दोन विद्यार्थिनी 5 वर्षाच्या आतल्या आहेत आणि ह्या विद्यार्थिनींवर बसमध्ये जो करण दीपक पाटील आहे या नराधमाने त्यांचा लैंगिक अत्याचार केलेला आहे आणि या संदर्भातला गुन्हा दाखल झाल्यानंतर आज सर्वीकडे संतापाची लाट आहे आणि या निमित्ताने त्या आरोपीवर गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु आता आमची मागणी अशी आहे का ज्या सेंट जोसेफचे जे संचालक आहेत आणि मुख्याध्यापक आहेत यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचं कारण म्हणजे असं आहे का जे तुम्ही अटेंडंट बसमध्ये नेमता किंवा जे बसचे चालक असतात तर ह्याचं व्हेरिफिकेशन झालं पाहिजे. याचं तुम्ही पोलिसांकडून तशा प्रकारचं कॅरेक्टर व्हेरीफाय केलं का? त्यांची नेमणूक केल्यानंतर तुम्ही संबंधित पोलीस स्टेशनला तशा प्रकारचं पत्र दिलं आहे का? पुन्हा अशा प्रकारची नेमणूक करताना पालकांबरोबर संवाद साधलेला आहे का? पालकांना त्याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे का? आणि अशा प्रकारची घटना गेले अनेक दिवस घडत असताना तुम्ही शांत का? बदलापूरची घटना घडल्यानंतर नंबर ऑफ गाईडलाईन्स सरकारने दिलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये प्रत्येक स्कूलच्या प्रिमायसेसमध्ये CCTV install केलं पाहिजे, त्याच्यानंतर तिथे तशा प्रकारचा GPS वगैरे या सिस्टीम्स दिल्या पाहिजेत, त्यांच्या पालकांना तशा प्रकारचा व्हॉट्सअप ग्रुप वगैरे करून त्याचे डिटेल्स दिले पाहिजेत. ज्या बस सेवा आहे त्याच्यासाठी स्कूल बस समितीसुद्धा आहे, त्या समितीमध्ये सुद्धा अशा प्रकारचं सर्व माहिती दिली पाहिजे. तक्रार पेटी प्रत्येक स्कूलमध्ये ठेवली पाहिजे, त्या संदर्भातला सुद्धा आढावा घेतला पाहिजे. आणि अशा प्रकारच्या गाईडलाईन्स अनेक ठिकाणी इम्प्लिमेंट केल्या जात नाही असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. म्हणून आम्ही या निमित्ताने आपल्या रायगडचे जे कलेक्टर आहेत, कलेक्टर साहेब आणि शिक्षण मंत्री यांना निवेदन दिलेलं आहे का आपण या निमित्ताने raigad जिल्ह्यातल्या जेवढ्या खाजगी स्कूल्स आहेत त्या खाजगी स्कूलचं प्रत्येक ठिकाणी जाऊन तिथल्या शिक्षण अधिकाऱ्यांना सांगा, त्याचं इन्स्पेक्शन आणि एन्क्वायरी करा का ज्या बदलापूरच्या घटनेनंतर शासनाने जे काही गाईडलाईन्स तयार केलेले आहेत त्या गाईडलाईन्सचा कोणी इम्प्लिमेंट करत नसेल तर अशा स्कूलची सर्व मान्यता रद्द करा. कारण ह्या घटना घडल्यानंतरच फक्त विषय चर्चेला येत आहेत. तर असा प्रकार पुन्हा न घडण्यासाठी तर ज्या प्रकारचे गाईडलाईन दिले, म्हणजे वाहन असलं पाहिजे बस, ते बसची कॅपॅसिटी 12पेक्षा जास्त लोकांची बसण्याची विद्यार्थ्यांची संख्या असेल असंच वाहन दिलं पाहिजे, त्याच्यापेक्षा कमी संख्येच्या वाहनाला परवानगी दिली नाही पाहिजे. आपण बघतोय त्या रिक्षामध्ये कोंबून अक्षरशः मुलांना आणलं जात आहे. तर अशा प्रकारची जर कुठे घटना घडत असेल तर ती जबाबदारी पोलिसांची सुद्धा आहे. पोलिसांनी सुद्धा अशा कुठल्याही प्रकारचं वाहन जर दिसत असेल तर त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. या स्कूल बस समितीच्या निमित्ताने सतत सातत्याने बैठका घेतल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये जे मुख्याध्यापक आणि जे संचालक आहेत यांची सुद्धा ती जबाबदारी आहे का अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचं वाहन जर त्या मुलांच्या सेवेसाठी नेमलं असेल तर त्याच्या व्यतिरिक्त तो जर व्यवसाय करत असेल खाजगी, ते कायद्याने अलाउड नाही आहे. आणि अशा प्रकारचं जर कुठल्याही प्रकारचा जर वाहन चालक प्रकार करत असेल तर त्याच्यावर तातडीनं लगेच संचालक यांनी कारवाई केली पाहिजे. आणि याच्याही पलीकडे जाऊन मी पालकांना विनंती करतो का पालकांनी सुद्धा जागृत असणं गरजेचं आहे. कायदा आहे, नियमावली आहे, शासनाचे आदेश आहे, सर्व गोष्टी आहेत. आपण फीस भरतोय आणि आपली जबाबदारी झटकतो अजिबात नाही आहे. आपण संबंधित स्कूलला फीस भरत असताना त्यांच्यावर ज्या गाईडलाईन्स आणि ज्या जबाबदाऱ्या शासनाने नेमलेल्या आहेत त्या जबाबदाऱ्या त्या पार पडतात की नाही याची सुद्धा व्हेरिफिकेशन करणं हे पालकांची जबाबदारी आहे आणि ती त्यांनी केली पाहिजे. तर पुन्हा एकदा मी या निमित्ताने मागणी करतो शासनाकडं का सेंट जोसेफचे जे संचालक आणि मुख्याध्यापक आहेत यांच्यावर तातडीनं गुन्हा दाखल करावा आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.